आज बघा दिवसभर कसलं सुद्धा करमना झालंय बघा. सकाळ धरणं बसलोय, काय कशावरच मन लागना बघा ना, कायच करू वाटेना म्हणून आज व्हिडिओच टाकला नाही बघा सकाळ धरणं. नाही रोज आपला सकाळ सकाळी 10-11लाच व्हिडिओ पडतो, 11च्या आत 11:30च्या आतच. पण आज कसलं म्हणजे कसलंच करमना झालं या, उगं येड्यागत वाटतंय सगळं. काल सवासणी झाल्या, सगळं झालं. मनाला एकच वाटतंय, आई असती तर काल किती हे झालं असतं. आईनं आमच्या असं कधी असं पुरण असं लाटाय चालू केलं, बारीक करायला चालू केलं, पुरण बारीक करायला चालू केलं का डाळ शिजू घालायच्या अगोदरच आईची गीतं म्हणायची गडबड असायची. लवकर आंघोळ करून वारी मागाय जायची गावात, गीतं म्हणायची. लय आठवणी काय दिवसभर डोक्यात एकच खेळत होतं, आई असती तर लय भारी झालं असतं. पण करणार काय, किती जरी I I I I करत बसलो, आई आता कधीच येणार नाही मला पण माहीत आहे. पण मनात एक सारखी दुग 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 आणि ती विचार डोक्यात घेतलं का लय म्हणजे लय टेन्शन येतं. आज दिवसभर तुम्हाला सांगतो त्याच टेन्शनमध्ये आहे. कायच करू वाटेना, काय काम करू वाटेना, काय नाही, काय करमना, काय करना. आई कायम काचोळी खांद्यावर घ्यायची, ताटात घ्यायची, जायची आई वारी मागायला. ह्यांना काय नवीनच आहे ते घरातल्या बायका आहेत त्या दोघी दोघी नवीनच, ह्यांना काय माहीत नाही देवातलं जास्त. शेवटी मी काल नेलं तुम्हाला सांगतो, मी जाऊन सकाळ सकाळचं वारी मागून आलो, देवाला पाणी घातलं. जाताना सुद्धा वाईट वाटत होतं, गावात जाताना देवाला सुद्धा जाताना वाईट वाटत होतं. आज जी मी चाललोय ती आई असती तर आई कधीच जाऊन आली असती. खरंच मित्रांनो, जोपर्यंत आई वडील आहेत का तोपर्यंत खरंच त्यांना जपा, किती पण वयस्कर असू द्या, खरंच जपा. माझं तर तुम्हाला सांगतो, आई गेल्यापासून निमही तरी लय खुश, लय म्हणजे लय खुश राहण्याचा प्रयत्न करतो, पण डोक्यातनं काही जात नाही.
ती म्हणते ते ना, आई गेल्यानंतर किती जरी आई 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 केलं, आई पुन्हा कधीच येणार नाही. ही सत्य कहाणी आहे. कधीच येऊ शकत नाही. कावळा येऊन सारखा बसतो, तुम्हाला सांगतो, वराडतो आरडतो. मी त्यालाच म्हणतो आईच असेल माझी. मस्त ते सगळं खोटं आहे, पण मन राहत नाही ना. ते कावळा आला का मी ते कावळ्यालाच म्हणतो आई आली वे. आमची आई पण तशीच म्हणायची, तिची आई वारली तर, कारण आईचं दुःख मी स्वतः डोळ्यानं बघितलं होतं. माझी आजी वारली होती, आईची आई, त्यावेळेस आई अशीच फायबल झालती. त्यावेळेस मी आईला म्हणायचो, आई आता आई गेली वारून म्हणायचो ना, आता काय टेन्शन घेते म्हणून सारखी का रडते. त्यावेळेस आईनं मला शब्द म्हणली होती, तुला काय करणार आहे म्हणायची आई बापाची माया, आई गेली ती काय सुद्धा मला खरं म्हणा. मी आईला म्हणलं आम्ही आहे की आता काय करतोस बाबा तुम्ही असून. आई त्यावेळेस मला म्हणली होती, ते शब्द मला आता आठवतो की माझी आई आता गेल्यानंतर मला ज्या मनात कसं वेदना होत्यात हे त्या काळचं मला आठवतं बघा. खरंच लय मिस करतो यायला बरं का. कालच्यान तुम्हाला सांगतो लय म्हणजे अफाट झाला देवदेव ही झाला, सगळं झालं. त्या दिवशी चिंचणीला जाऊन आलो. आणि खरंच बरं का, चिंचणीला मी जात होतो पहिलं, पण आईसाठी जात होतो. आई चल म्हणाय देवाला म्हणून जात, मला देवाचा पहिल्यापासून नाद नव्हता इतका. पण आई गेल्यानंतर पहिला मी देवाला लय विरोध करायचो, खरं सांगायचं म्हणलं तर. पण आता तसं करू वाटेना, आता मी विरोध करत नाही. का तर मला असं वाटतंय आईनंच माझ्या डोक्यात अशी बुद्धी दिली असणार आहे. 100% आईनंच मला विचार बुद्धी दिली असणार आहे. झाला काल सगळा कार्यक्रम, सवासणी ही सगळ्या झाल्या. दरवर्षी आई होती त्यावेळेस किती असायच्या, 15-20 असायच्या. ह्या वर्षी आम्ही 30-40 घातल्या. ते आईचाच म्हणायचं आपलं आशीर्वाद आईचाच म्हणायचा. काल आईला पिन एक नारळ फोडला, आजीला पिन फोडला माझ्या. आजी पिन आमची लय माया करायची. पण आता देवाला फोडला काल, आंबाबाईला, माकोबाईला.
पण काय करणार, मस्त देवदेव झालं, सगळं झालं. आपली आई गेलेली आपल्या आयुष्यात कधीच येत नाही. किती लाखो कार्यक्रम होतील, इथं कितीही चांगलं होईल, हे घर पडून चांगलं घर होईल, दारात कितीही मोठी झाडं झुडं येतील, गाडी बंगला सगळं येईल, पण आपली गेलेली आई आयुष्यात कधीच येणार नाही. त्या पैशापेक्षा कितीही जर एक वेळ खरंच देवानं आई ठेवाय पाहिजे होती, पण काय करणार, देवानं खरं वाईट केलंय, लय म्हणजे लय वाईट केलंय ते म्हण. पण काय करणार, काय जण म्हणते ते मरण आहे, शेवटी मरणाला कोणच अडवू शकत नाही. खरं आहे, मरणाला कोण अडवू शकत नाही, पण ह्या वयात मरण येणं म्हणजे खरंच नशीब लय बेकार म्हणावं लागेल. ज्या वयात जगण्याची इच्छा असते माणसाला, ते ह्याच्यातच जर आपण आपली सगळे लेकरं बाळं जर सोडून जायचं म्हटलं, वाईट वाटतं त्या क्षणाला सुद्धा. आता आपल्याला काय वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण ह्या मानवीतून जीव सोडून जात चाललेला असतोय, त्याला ती मृत्यू कळलेला असतोय की आपण आता लेकराबाळातनं निघून चाललोय, त्यावेळेस काय करावं काय नाही ही सुद्धा सुचत नाही. अशा कठीण परिस्थितीतसुद्धा जाताना आमची आई 15-20 मिनटं बोलून गेली, भडा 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 भडा, पैशाचा चांगला उपयोग करा, भांडण तंडा करू नका, लेकरं बाळं चांगली सांभाळा. सगळ्या सुनांच्या हातातनी हात दिला, पोरांच्या पप्प्या घेतल्या, आम्हाला जवळ घेतलं. माझ्या तर पाया पडली, नेऊ नको रे तात्या मला दवाखान्यात नेऊ नको म्हणली. कारण मला ती म्हणली, तू किती जरी मला मोठ्या दवाखान्यात नेलं तर मी राहत नाही. अशी माझी भाग्यवान आई होती की जिला तिला मरण कळलं. मरण कळलं ही काय साधी सोपी गोष्ट नाही. कुणाला पण मरण कळत नाही, बोलच्या बोलायला माणूस मरण पळतंय. एकमेव माझ्या आयुष्यात एक व्यक्ती अशी होती आई, तिच्यावर मी जेव्हा पाठ जीव लावत होतो आणि आई पण माझ्यावर जेव्हा पाठ जीव लावत होती. त्या आईला माझ्या वरनं भगवंतानंच बुद्धी दिली की तू सोडून चालली आहेस हे सगळं सांग तुझ्या लेकराबाळांना. ही शेवटची संधी सांगण्यासाठी देवानं दिली. म्हणून मित्रांनो, आयुष्यात जितकं पुण्य करता येईल तितकं पुण्य करा, जितकं तुमच्या हातानं दान करता येईल तितकं दान करा. आयुष्यात नक्की तुम्हाला सुद्धा चांगला दिवस येतील.